बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय. बातमीला किंवा आपल्या मुलाखतीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सर्व माझ्या प्रेक्षकांना. तुमच्या खात्यामध्ये अचानक कोणी 80,000 रुपये टाकले तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे? साहजिकच तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, तुम्ही भांबावून जाल किंवा तुम्हाला खूपच आनंद होईल. मात्र जे 80,000 रुपये चुकून आले ते जर एखाद्या कष्टकऱ्याचे असेल, एखाद्या मोलमजुरी करणाऱ्याचे असेल आणि एखाद्या गरीब शेतकऱ्याचे असतील आणि त्या पैशाचा झालेला आनंद हा तुम्हाला समाधान देईल का, हा एक संशोधनाचा विषय आहे. असो, शिक्षक म्हटलं की विद्यार्थ्यांना घडवणारा जणू एक मशीन असते किंवा आपण त्याला आपल्या भाषेत म्हणायचं तर शिक्षक विद्यार्थ्यांना घडवणारा एक या पृथ्वीवरचा एक असा प्राणी असतो की जो विद्यार्थ्यांना घडवतो. म्हणजे आपणही जे आज घडलेलो आहे ते केवळ शिक्षकामुळेच घडलो आहे असं म्हणतो. शिक्षकाची वृत्ती जी असते तेच विद्यार्थी आत्मसात करत असतात. मग एक चांगला शिक्षक असेल तर त्याचे विद्यार्थी नक्कीच चांगले होतात आणि एखादा खराब शिक्षक असेल तर त्याचे विद्यार्थीही खराब होतात. असो, आपल्याला त्या तिकडे जायचं नाही. आज मी तुमच्यासाठी एक नवीन स्टोरी आणलेली आहे एक शिक्षकाची, ज्याचं नाव आहे सतीश पैठणकर. तळवाडा, येवला तालुक्यातील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी ते विद्यादानाचं काम करतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये काल एक प्रसंग आला. सकाळीचंच जेव्हा ते उठले तेव्हा त्यांच्या मोबाईलवरती एक मॅसेज आलेला होता फोनपेवरती 80,000 रुपये प्राप्त झाल्याचा. साहजिकच ती त्यांची सॅलरी नव्हती किंवा त्यांना कोणाकडून घेणंही नव्हतं. हा प्रश्न त्यांना पडला, मग हे 80,000 रुपये कोणाचे? तर याचं संशोधन त्यांनी केलं. यानंतर UTR नंबरवरून त्यांनी त्या समोरच्या व्यक्तीची माहिती मिळवली, त्या व्यक्तीशी संपर्क केला आणि ती व्यक्ती 700 किलोमीटर दूर असलेल्या तेलंगणा राज्यातील निघाली. हनुमंता पासून नावाची ही व्यक्ती होती, मोलमजुरी करणारी व्यक्ती आणि काहीशी फोनपे सोशल मीडिया वापरण्यात अनपढ व्यक्ती. मात्र एक नंबर चुकला आणि थेट 80,000 रुपये येवल्यातल्या शिक्षकाच्या खात्यात जमा झाले. आता काय करायचं? तो हनुमंतापासून नावाचा मजदूर होता. अक्षरशः घरी कोणी मेलं की काय अशा पद्धतीनं त्यांचं घरी वातावरण झालं, कारण की खूप काबाड कष्टाचे पैसे होते, एका क्लिकवर ते गेले, आता काय करायचं. मात्र जे सतीश पैठणकर शिक्षक होते त्यांना कुठंतरी एक समाधान मिळत नव्हतं की नको, हे आपले पैसे नाहीत, कोणाच्या तरी कष्टाचे आहेत, मग कसं करायचं. आणि ते पैसे त्यांनी त्या हनुमंतापासूनला खात्री करून पोलिसांची मदत घेऊन ते सुरक्षितरित्या परत केलेले आहे. अशाच या सतीश पैठणकरांचं आपण सर्वात पहिले मनपूर्वक स्वागत करूया आणि आपल्या SK9च्या स्टुडिओमध्ये जी लोकांना प्रेरणा होईल अशी त्यांची काय कालचा अनुभव होता, काय प्रसंग होता. नमस्कार सर, SK9मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
काय प्रसंग होता, काय नेमकं घडलं होतं? तुमचा जेव्हा काल फोन मॅसेज वाजला फोनपेचा आणि खात्यात अचानक 80,000 रुपये आले, काय वाटलं होतं सुरुवातीला?
मला असं वाटलं हे जे अचानक आलेले पैसे हे कुणाचे असतील, काय काय नाही. तर ज्यावेळेस मी हे बघून मी आश्चर्य म्हणजे मला असं वाटलं हे कुणाचे पैसे आहेत. तर ज्यावेळेस मी हे बघितले तर हे जे त्याच्यानंतर मी UTR number वगैरे जो बघितला, तर बघितल्यानंतर त्याच्यावरती मी असं सर्च केलं. सर्च केल्यानंतर हा जो आहेत त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर हे जे जे तेलंगणामधली जी व्यक्ती होती तर त्यांनी मला माझा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट झाला. तर मी तसं कॉन्टॅक्ट डायरेक्ट त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जे आहेत पैसे 80,000 रुपये ते तुमच्या खात्यावर जे आलेले आहेत ते मला तुम्ही परत पाठवा. तर मी जे परत पाठवणं म्हणजे माझं थोडंसं मला ते वाटलं पाठवावं, लगेच पाठवावं, कोणाचे पैसे आपल्या खात्यावरती आलेले आहेत. तर मी ज्यावेळेस मला असं वाटलं ते पैसे आपण परत पाठवावं, पण मग मी शहानिशा करावी असं केलं. तर त्यावेळेस मला आमचे धुळगाव शाळेतले जे शिक्षक आहेत विनोद निकम सर, तर त्यांच्याशी मी ते मला भेटले आणि भेटल्यानंतर मी त्यांच्याशी शहानिशा केली. त्यांनाही मी हा सविस्तर घडलेला प्रकार जो आहे तो मी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं. सांगितल्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही अजून पैसे पाठवू नका. तर हे पैसे जर आपण जर पाठवले कोणाला लगेच ताबडतोब, तर त्यावेळेस एखाद्या फ्रॉड व्यक्तीचे पैसे जे आहेत त्या ठिकाणी म्हणजे फ्रॉड व्यक्ती असे पैसे आपल्याला ते पाठवू शकतात. त्यानंतर आपण ते परत जर पाठवले तर जे आपल्या खात्यावरची जी रक्कम असेल ती ताबडतोब परत आपलीसुद्धा जाऊ शकते. तर अशी जी रक्कम जी आहे ती या ठिकाणी जाऊ नयेत म्हणून ती आपण या ठिकाणी पोलिसांशी संपर्क करूया. संपर्क आम्ही त्यावेळेस केला.
मग यावेळेस तुम्ही ही जी तुम्हाला तुमच्या मित्रांनी फ्रॉड होण्याची शक्यता सांगितली, यानंतर तुम्ही येवला शहर पोलिसांशी संपर्क साधला, पोलिसांनी तिथं काय सहकार्य केलं तुम्हाला?
पोलिसांनी मला असं सहकार्य केलं की त्यावेळेस मी त्यांना जो नंबर जो होता माझ्याकडे मोबाईल नंबर जो, तर त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला. त्यावेळेस ते जे तेलंगणा जे त्या जे गरीब घराण्याचं जे कुटुंब होतं ती व्यक्ती, तर ती त्या ठिकाणी आली पोलीस स्टेशनमध्ये. आल्यानंतर त्यांनी आपले जे विलास पुजारी PSI जे आहेत येवल्यातले, तर त्यांचा आणि तेलंगणा पोलीस स्टेशनशी संपर्क झाला. संपर्क झाल्यानंतर मग ती व्यक्तीसुद्धा त्या ठिकाणी तिथे आली.
तुम्हाला असं कुठेही वाटलं नाही का आता ह्या 80,000चं आपल्याला आलेले आहेत, याचा आपण काहीतरी सदुपयोग करू? काय भावना होती तुमची की एखादा दुसरा कोणी व्यक्ती असतं ते साहजिक परत नसते केले आणि तुम्हाला असं वाटलं नाही का आपण हे आपल्याकडे ठेवून घ्यावे म्हणून?
नाही, जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या वचनानुसार तर या ठिकाणी त्यांचं जे वचन त्यांनी दिलेलं होतं त्यानुसार हा माझा जो प्रामाणिकपणा जो आहे आणि त्याचप्रमाणे माझ्या आईवडिलांचे आशीर्वादाने मला जे काही सर्व मिळतं आहे, तर म्हणलं आपल्याला कोणाचं एक रुपया नको. त्या ठिकाणी मला असं वाटलं की हे ज्यांचे जे आहेत गरीब घरातले व्यक्ती जे आहेत त्यांचे आपण पैसे परत करावं असं मला या ठिकाणी वाटलं.
ज्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीला, हनुमंतापासून नावाच्या व्यक्तीला जे तेलंगणामध्ये पैसे परत केले, काय भावना होती त्या व्यक्तीची? तुमचं आणि त्याचं काही बोलणं झालं त्यानंतर?
ज्यावेळेस मला असं वाटलं की ही व्यक्ती तीच आहे का असं मला या ठिकाणी खात्री करावीशी वाटलं, म्हणून मी त्यावेळेस सकाळी त्यांना व्हिडिओ कॉल केला. तर व्हिडिओ कॉल केल्यानंतर त्यांनी माझा आणि त्यांचा परिचय मी त्यांना करून दिला. तर त्यांना मी सांगितलं, फक्त एवढंच बोललो की 80,000, आता त्यांची आणि आपली भाषा वगैरे तेलंगणाची भाषा ही केरळची असते, तर त्याच्यामध्ये एक जण त्यांचा मित्र होता, तर त्यांच्याशी आणि माझ्याशी त्यांना हिंदी वगैरे बोलता येत होती, तर त्यांच्याशी आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट झाला. तर त्यांनी मला सांगितलं हे जे आहेत हे एकदम गरीब घरातलं कुटुंब आहेत, व्यक्ती आहेत आणि त्यांचे जे काही पैसे असतील ते तुम्ही त्यांना पाठवून द्या. अक्षरशः त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यात पाणी रडू आलं.
मला असं वाटतं तुम्ही पण हे सांगताना थोडे भावनिक झाला आहात, कारण की विषयच तसा होता, कारण की कोणाच्या कष्टाचे पैसे होते.
हो, भावनिक झालं आहे.
आणि खरंच सर तुम्ही एक समाजापुढे एक मूर्तिमंत उदाहरण केलं आहे की आजकालच्या जमान्यामध्ये कोणी कोणाला एक रुपया परत करत नाही, घेतलेली उधारी परत करत नाही, मात्र तुम्ही अचानक आलेले पैसे परत केले. धन्यवाद. तुमच्यामुळे एक चांगलं उदाहरण समाजापुढे उभं राहिलं आजच्या कलियुगामध्ये. निश्चितच तुमच्या या सरांच्या या कृतीमुळं एक चांगला संदेश गेलेला आहे आणि आपण आपल्या SK9च्या माध्यमातून देखील हाच संदेश देऊ इच्छितो की कष्टाचं देखील कधी पुरत नाही, मात्र हरामाचं आणि लोबडलेलं तर निश्चितच पुरत नाही, त्याची वसुली होतेच. मात्र अचानक आलेले पैसे हे सरांनी तितकेच प्रामाणिकपणे परत केले. नक्कीच या सतीश पैठणकर सरांचा गौरव आपण केला पाहिजे, समाजाने त्यांना गौरव केला पाहिजे. आपल्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत आमच्या SK9च्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. योग्य कमेंटला आम्ही नक्कीच प्रतिसाद देऊ. आणि इथून पुढच्या ताज्या जलद निपक्ष बातम्या पाहण्यासाठी आपल्या SK9ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Messrs Bankar Patil and engineer petrol pump या नामांकित पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरण्यासाठी स्त्री अथवा पुरुष कर्मचारी तसेच रात्रपाळीसाठी वॉचमॅन आणि अनुभवी ड्रायव्हरची भरती सुरू आहे. संपर्कासाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच कॉल करा अथवा प्रत्यक्ष भेट द्या. Messrs Bankar Patil and engineer petrol pump, Yeola.